राजे नाराज असल्याच्या चर्चेने भाजपच्या पोटात भीतीचा गोळा. भाजप नेते उदयनराजेंच्या भेटीला. आत्ताची सर्वात मोठी बातमी. साताऱ्याची लोकसभा लढविण्यासाठी इच्छुक असलेले उदयनराजे भोसले गेल्या 72 तासांपासून अमित शहांच्या भेटीसाठी ताटकळले आहे. शहांची भेट होत नसल्याने राजे नाराज असल्याचे कळताच भाजपच्या पोटात भीतीचा गोळा उठला. जागा वाटपासाठी दिल्लीत गेलेल्या महाराष्ट्रातील भाजपच्या नेत्यांनी चर्चा सोडून राजेंचा बंगला गाठला आणि त्यांची मनधरणी केली. भाजपने जाहीर केलेल्या पहिल्या यादीत साताऱ्यातून संधी मिळेल अशी आशा उदयनराजे भोसले यांना होती. भाजपने त्यांना ठेंगा दाखवला. त्यामुळे नाराज झालेल्या राजेंनी दिल्ली गाठून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या भेटीचा वेळ मागितला. मात्र 3 दिवस उलटूनही शहांनी उदयनराजेंच्या भेट दिली नाही. भाजप श्रेष्ठी उदयनराजेंना भेट नसल्याची बातमी महाराष्ट्रात पसरली. अगोदरच मराठा आरक्षणामुळे भाजप अडचणीत आहे. त्यात उदयनराजेंची अशी अवहेलना होत असल्याचे पाहून मराठा समाजाच्या नाराजीत भर पडली. त्याचा परिणाम लोकसभेच्या मतदानावर होऊ शकतो हे लक्षात येताच भाजपच्या पोटात भीतीचा गोळा आला. जागा वाटपासाठी गेलेल्या देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे तसेच आशिष शेलार यांनी दिल्लीत पाय ठेवताच थेट उदयनराजेंचा बंगला गाठला. भाजप नेत्यांनी उदयनराजेंची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला. मात्र राजेंनी आपण साताऱ्याची जागा लढवण्यावर ठाम असल्याचे सांगितल्याने या त्रिकुटाचा निरुपाय झाल्याचे वृत्त आहे. अशाच नवीन आणि ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.